Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. वर्धा नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी प्रदीप सिंग ठाकूर यांची सलग तिसऱ्यांदा निवड. उपाध्यक्ष पदाच्या चर्चेला पूर्णविराम. प्रदीप सिंग ठाकूर यांच्या नावावर शिक्कामोर्तब. नगरसेवक ते उपाध्यक्ष असा प्रदीप सिंग ठाकूर यांचा दीर्घ राजकीय प्रवास. वर्धा नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदी नगरसेवक प्रदीप सिंग ठाकूर यांची निवड करण्यात आली आहे. यापूर्वीही ते वर्धा नगर परिषदेचे उपाध्यक्ष राहिले असून यावेळी त्यांची सलग तिसऱ्यांदा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून नगर परिषदेत उपाध्यक्ष पदासाठी कोणाची निवड होणार याबाबत जोरदार चर्चा सुरू होती. विविध नावे चर्चेत असताना अखेर प्रदीप सिंग ठाकूर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. प्रदीप सिंग ठाकूर यांनी आपल्या दीर्घ सार्वजनिक कारकिर्दीत नगर परिषदेच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांच्या कारकिर्दीतील एक विशेष बाब म्हणजे त्यांनी एकूण वीस वर्षे नगर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून कार्य करत विक्रम प्रस्थापित केला आहे. तसेच पंधरा वर्षे नगरसेवक म्हणूनही त्यांनी सेवा दिली आहे. शहराच्या विविध विकास कामांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला असून नागरिकांच्या प्रश्नांसाठी ते नेहमीच पुढाकार घेताना दिसून आले आहेत. त्यांच्या निवडीनंतर वर्धा शहरात तसेच राजकीय व सामाजिक वर्तुळात त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. या प्रसंगी वर्धा नगर परिषदेचे नगराध्यक्ष सुधीर भाऊ पांगुळ यांनी पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित उपाध्यक्ष प्रदीप सिंग ठाकूर यांचे अभिनंदन केले व पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सिंदी मेघे येथील माजी जिल्हा परिषद सदस्य अमित सिंग ठाकूर, समाजसेवक Kishor Singh Thakur, National Youth Union of इंडियाचे संस्थापक अध्यक्ष घनश्याम अहेरी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष निलेश खोंड यांच्यासह प्रदीप सिंग ठाकूर मित्र परिवारातील मदन इंगळे, शेखर रेंडे, महेश वाघ, अविनाश खांडेकर, राजू वाघमारे, अनंता झाडे, स्वप्नील घुमे, संजय कंगाले, सुमित गाजरे, गजानन वैरागडे, सचिन वैरागडे, शैलेश लोंढे, भूषण खेडीकर, मुन्ना ठाकूर, मंगेश भातुकुलकर आदी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी प्रदीप सिंग ठाकूर यांच्या निवडीचे स्वागत करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. नव्या कार्यकाळात वर्धा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, नागरी समस्या सोडवण्यासाठी आणि जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध राहू असा विश्वास प्रदीप सिंग ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी यांच्या सर्व नेते, पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, माझे सर्व नगरसेवक, नगरसेविका आहे आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व माझ्या जिल्ह्यातून जे- जेवढे का कार्यकर्ते असेल त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की भारतीय जनता पक्षाने माझ्यावर हे दुसऱ्यांदा नगरपालिका उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिलेली आहे. भारतीय जनता पक्ष कधी कार्यकर्त्याचं कधी नुकसान करत नाही. काही अडचणी असल्या ते आपल्याला तिथे बोलावून बसून समजावून घेतात आणि समोरच्या वाटचालीसाठी कोण योग्य उमेदवार राहील त्याचा तो निर्णय करतात आणि ते जबाबदारी त्यांनी माझ माझ्यावर दिली, ते मी या उपाध्यक्षपदी हे पूर्ण करेल. धन्यवाद. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक व मित्र पक्ष व अजित पवार गट राष्ट्रवादीचे या सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो की त्यांनी माझ्या उमेदवारीसाठी येथे येऊन मला भरघोस मतांनी पाठिंबा दिला, निवडून दिलं. त्यांचा सर्वांचं आभार, धन्यवाद.